दाखवणार आहे आज आमच्या गावचा नदीचा पूर. चला तर मग दाखवतो तुम्हाला आज आमच्या गाव नदीचा पूर कसा आहे तर. ह्या हा आमच्या गावाच्या नदीचा पूर. मोठी नदी आहे क्षेत्रफळाने. चला, जवळून पण दाखवतो. असं आहे मित्रांनो, आमच्या पूर्णा नदी बहुत खोल आहे. मोठ्या क्षेत्रफळाने. तर मग चला, हे होय आमच्या गावची तुम्हाला दाखवली नदी. चला, घराकडे जाऊया आपण. हे आहे आमच्या गावचा रस्ता नदीचा. तर चला, दाखवतो तुम्हाला आता. मी व्हिडिओ मोबाईलवर करताय म्हणा तयार. कसा बनते, काय बनते, काय सांगा आता. आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग, दाखवतो तुम्हाला रस्ता. असा आहे आमच्या गावचा रस्ता. ते आहे नदी, निसर्गरम्य. आता चाललो आपण घरी. आलतो इकडे फिरायला नदीकडे. तर चला मग, बघू शकता माहोल मागचा. मोबाईलने शूट चालू आहे. कसा बनते, काय बनते, काय सांगा आता. आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा.